शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नीलांबरी म्हणत असते की बरं का, खरंच जेवण खूप छान झालं होतं, श्रीखंडपुरी तर अगदी छान, श्रीखंडाने तर पोट भरलं पण मन नाही भरलं अशी अवस्था झाली. तितक्यातच आकाश येतो आणि सगळ्यांना मुखवास देत असतो. त्यानंतर तो पहिले नीलांबरीला मुखवास देतो, ती घेते आणि त्यानंतर सगळेजण आता हसत असतात. नंतर आकाश तिथे पुढे माधवरावांना आणि बाकीच्या सगळ्यांना द्यायला लागतो. भूमी येते आणि भूमी म्हणते की चला बाबा निघायचं का आपण, ती सगळ्या पिशव्या वगैरे घेऊन येते. तेव्हा आकाश म्हणतो की हे काय, अरे इतक्यातच तुम्ही कसे काय निघताय? तेव्हा अभिजित देखील म्हणत असतो की हो, आणि राजा काका देखील म्हणतात. त्यानंतर भूमी म्हणते की कसं आहे ना, इतक्यात म्हणजे आता लग्नविधी तर झालेले आहेत म्हटल्यावरती आम्हा पाहुण्यांना आणि आईवडिलांना निघावं लागेलच ना. तेव्हा मग भूमीला आकाश म्हणायला लागतो की नाही तसं नाही, लग्न तर झालंय पण अजून गृहप्रवेशाचा विधी बाकी आहे ना, म्हणून तर थांबा. तेव्हा लगेच भूमी म्हणते की तसं नाही, गृहप्रवेशाचा विधी हा घरातल्या मुलींचा म्हणजे ज्या लग्न करून येतात त्यांचा आणि त्यांच्या सासरच्यांचा असतो, त्यामध्ये माहेरच्यांचे काय काम असते. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की म्हणून तुम्ही थांबा ना, बाकी काय, जसंही आपण प्रवासाला जातो एखाद्या व्यक्तीला आपण ट्रेन सुटल्यानंतर ट्रेनमध्ये बसवून लगेच थोडी निघतो, ट्रेन जेव्हा सुटते शिट्टी वाजते त्याच्यानंतरच तर आपण निघतो ना. असंच करा, अशाच रीतीने तुम्ही थांबा. मी तर म्हणतोय की संध्याकाळपर्यंत थांबा, अगदी रात्रीपर्यंत छान गप्पा गोष्टी होतील आणि आपण दमशिरास वगैरे सगळे गेम खेळूया. तेव्हा प्रशांतला तो म्हणतो की काय प्रशांत चालेल ना? प्रशांत हो म्हणतो. तेव्हा बाबा म्हणतात की नाही अगदी रात्रीपर्यंत नको आकाशराव, पण एक काम करतो आम्ही आता गृहप्रवेशासाठी तरी थांबतो. तेव्हा मग आता भूमी म्हणते की काय हे बाबा तुम्ही पण तयार झालात, आपल्याला निघायला हवं ना, आपण कशाला इथे थांबायला हवं असं ती म्हणते. त्यावेळेला मग आता लगेच माधवराव म्हणतात की अगं हो भूमी, ते इतके आग्रह धरतायत तर आपण त्यांच्या आग्रहास्तव थोडा वेळ थांबूच शकतो ना. आणि भूमीची मात्र नकार घंटाच असते. भूमी म्हणत असते की पण बाबा मला हे पटत नाही असं म्हणून ती जरा पुटपुटते. तितक्यातच तिला मानसी म्हणते की ताई असं काय करत आहेस तू, अगं आमचा गृहप्रवेश आहे त्याच्यामुळे प्लीज तू पण थांब ना, मला खरंच बरं वाटेल. नीलू म्हणते की हे बघ आता मानसीने म्हणाली ना म्हटल्यावरती लगेच भूमिताई थांबणार बघा. तेव्हा भूमी म्हणते की हो, तसंही उद्यापासून मी माझ्या दोन्ही बहिणींना बघू नाही शकणार घरामध्ये, म्हणूनच आता त्यांच्या गृहप्रवेशासाठी तरी मी थांबते असं ते म्हणायला लागते. आणि त्यानंतर मग आता आकाशही खुश झालेला असतो कारण भूमी थांबणार असते आणि बाकीचेही सगळे. पौर्णिमाला मात्र भूमी गेलेलीच हवी असते, पण भूमी तयार झाल्याने तिचं तोंड लगेच वाकडं पडतं. आता पुढे भूमी म्हणते की चालेल, गृहप्रवेशाचा जो काही विधी आहे ना तो लवकरात लवकर आपण करून घेऊया, म्हणजे आपल्याला कसं निघता येईल, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि हो, माझ्या दोन बहिणी खूप आनंदात असतील आणि इथून पुढे हेच घर त्यांचं असेल ना, मग त्यांच्यासाठी मी थांबायला तयार आहे असं भूमी म्हणते. आता गृहप्रवेशाच्या विधीची तयारी केली जाते आणि रागिनी त्या दोघींनाही ओवाळते, त्यांची ओवाळणी करते. आणि त्यानंतर मग ओवाळणी केल्यानंतर रागिनी म्हणते की या दोघीजणीही उजव्या पायाने माप ओलांडून आतमध्ये या. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की अगं हे काय आत्या, तुला आठवत नाही आहे का, अगं उखाणा घ्यायचा असतो ना. तेव्हा मग आता लगेच सगळेजण आश्चर्याने त्यांच्याकडे बघत राहतात. अथर्वपासून सुरुवात होते. तेव्हा अथर्व म्हणतो की मला तर बाबा उखाणा नाही येत, हे तर आपलं काही ठरलंच नव्हतं. तेव्हा लगेच भूमी त्याच्याकडे आश्चर्याने बघायला लागते. त्यानंतर मग तो म्हणतो की बरं मला ना आता काही सुचत नाही आहे. त्याच वेळेला मग आता आकाश तिला उखाणा देऊन दाखवतो की हे बघ असं असतं, सोपं असतं ते, बालवाडीला कशी कविता म्हणायचं तशी. घड्याळात वाजले सहा, आमचं लग्न झालं पहा, लग्न करण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. भूमी म्हणते की हा कसला उखाणा आहे, ती तर बालवाडीच्या कवितेपेक्षा वाईट, ती तरी चांगली असते. तेव्हा तो म्हणतो की हे उखाणा म्हणजे पण तर कविताच असते ना दोन ओळींची. भूमी म्हणते की तसं नाही, उखाणा म्हणजे एकमेकांची जबाबदारी असते. वयाच्या एका वळणावरती आपल्याला लहानपण सोडून प्रगल्भ होण्याची गरज असते. त्याच वेळेला मग आता सगळेजण नावं घ्यायला फोर्स केल्यानंतर भूमी म्हणते की अथर्वचं जाऊ देत, पण अभिजित तुम्ही तरी घेऊ शकता उखाणा, मला माहीत आहे तुमच्याकडून तरी ती अपेक्षा आहे. तेव्हा मग अथर्व आणि मानसी उखाणा घेऊन मोकळे होतात आणि त्यानंतर लगेच पुढे उखाणा घेतल्यावर पौर्णिमा म्हणते काचेच्या ग्लासामध्ये गोड गोड सरबत आणि अभिजितराव ऑफिसला गेल्यावर मला नाही करमत असं म्हटल्यावर सगळेजण आता हसायला लागतात. अभिजितला तसं पाहून लगेच राजा काका म्हणतो की बहुतेक ही तुला तुझ्या पदराला बांधून ठेवणार. नंतर अभिजितला नाव घ्यायला सांगितल्यानंतर अभिजित नाव घेतो की हो मी नाव घेतो. मग नंतर राजा काका म्हणतो की बघा अभिजित, तुझ्या मेहुणीकडून अपेक्षा काय आहे बघ. ती म्हणते की तू प्रगल्भासारखा तरी उखाणा घेशील. तेव्हा मग तो उखाणा घ्यायला लागतो. तो म्हणतो की गाडीत गाडी डेक्कन क्वीन, गाडीत गाडी डेक्कन क्वीन आणि पौर्णिमा माझी ब्युटी क्वीन. हे उखाणा ऐकल्यानंतर सगळेजण आता टाळ्या वाजवायला लागतात आणि सगळ्यांचे उखाणे ऐकल्यानंतर सगळे हसायला लागतात आणि लगेच अभिजितला टोमणा मारतच आकाश म्हणतो की बापरे केवढा तो प्रगल्भपणा. आणि भूमी त्याच्याकडे आता वेगळ्याच नजरेने बघायला लागते. त्यानंतर आता तिघींचाही म्हणजेच दोघींचाही गृहप्रवेश होतो. त्याच वेळेला आकाशला आठवतं की गृहप्रवेश होताना भूमी देखील घरामध्ये आलेली असते. मानसी आणि पौर्णिमाबरोबर भूमीचा देखील गृहप्रवेश झालेला होता हे त्याला आठवतं. तेव्हा मग आता आजी ही अथर्वला आतमध्ये जायला सांगते आणि त्यानंतर आकाशला धरून म्हणते की काय रे आकाश, हे काय तुझं, तू तर म्हणाला होता जुन्या गोष्टी काढायच्या नाही, मग कशाला? तेव्हा तो म्हणतो की जाऊ दे ग, थोडंसं आठवायला काय गर हरकत आहे, तसं पण थोड्याशाने तिला आठवेलच, अगदी टोकाचं नाही आठवून द्यायचं आहे.
नंतर मग मानसी ही दोघींनाही मिठी मारते आणि म्हणते की दोघींनी व्यवस्थित राहा, सगळं काही व्यवस्थित असेल, तुम्ही फक्त दोघी एकमेकींची काळजी घ्या आणि सगळं काही नीट होईल. आपल्या आईबाबांचं नाव राखा. आता हेच तुमचं सगळं घर आहे, तुम्हाला इथेच नांदायचं आहे, सगळं व्यवस्थित करा, सगळ्यांची मनं जपा आणि हो, काहीही कमी पडू देऊ नका कोणाला. सगळ्यांना आता नमस्कार करायला लागतात आणि त्यानंतर माधवराव, निलांबरी आणि आजीला सगळेजण नमस्कार करायला सांगतात. त्याच वेळेला नीलू बाजूला येते. नीलू म्हणते की झाले तुमच्या दोन्ही मुलींची लग्न तर झाली, आता ही तिसरी आहे ना भूमी, तिला घरात कसं ठेवायचं ते बघा, नाहीतर एखाद्या वकिलासारख्या मुलाला बघून तिला देऊन टाका, तसं ह्या वकिलीच करत असतो ना तिची, असं म्हणून भानुशालीकडे बोट दाखवून रागिनी ही निलांबरीला सुचवते. नंतर आता सगळेजण बाहेर पडतात. भूमी निघालेली असते हे पाहून आकाशला खूपच वाईट वाटतं. आकाश पाठमोराच बसलेला असतो. तो विचार करतो की नेमकं काय करू मी, भूमी माझ्याकडे बघत देखील नाही आहे, प्लीज एकदा माझ्याकडे बघ ना मागे वळून भूमी, पण मात्र भूमी बघतच नाही. तर हे सगळं पाहून मात्र रागिनी आणि पौर्णिमा दोघांनाही आनंद होत असतो. आकाशची ती घालमेलीची अवस्था पाहून त्यांना मजाच वाटत असते. त्यानंतर मग भूमी निघून जाते. तिच्या मनाला जराही काही वाटत नाही मागे बघावंसं, म्हणूनच आकाश आता पूर्ण जाईपर्यंत वाट बघतो, मात्र भूमी काही मागे बघत नाही. अभिजितचं देखील त्याच्याचकडे लक्ष असतं. आकाश विचार करतो, भूमी तुला काहीच कसं आठवत नाही गं, प्लीज बघ ना, प्लीज माझ्याकडे वळून बघ ना मागे, असं तो त्या आता म्हणायला लागतो. आणि भूमी बघत नाही हे पाहून त्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. आजी तिथेच आतमध्ये उभी असते, पण मात्र भूमीच्या जाण्याने सगळ्यांना खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं. आकाश आता तिथे काही बघत नाही. तो स्वतःच्या रूममध्ये येतो. रूममध्ये स्वतःचे डोळे पुसत तो तिथे असलेल्या टुटूला घेतो आणि म्हणतो की टुटू, हे सगळं काय चालू आहे, माझ्या बाबतीतच हे सगळं का घडतं? भूमीला काहीच आठवलं नाही. मी अगदी शेवटपर्यंत वाट बघत होतो की तिला काहीतरी आठवेल, पण नाही, तिला काहीच आठवलं नाही. मला खरंच खूप वाईट वाटतंय या सगळ्या गोष्टीमध्ये आपण की भूमीला काही आठवून देऊ शकलो नाही. नंतर तो त्याच्या बेडरूमच्या असलेल्या खिडकीपाशी येतो. त्याला भूमी जाताना दिसत असते आणि समोर रिक्षा उभी असते. तेव्हा आकाश विचार करतो की भूमी एकदा तरी बघ प्लीज, तरीही भूमी काही बघत नाही. आणि भूमीला जाताना पाहून त्याला बघवत नसतं, म्हणून तो पटकन तिथून खिडकीतून बाजूला निघून जातो. आणि त्याच वेळेला भूमी ही वरती वळून बघते. आता वरती बघितल्यावरती तिला आकाश दिसत नसतो आणि म्हणूनच ती पुन्हा रिक्षात बसते. त्यावेळेला आता आकाश म्हणतो की टुटू बघ ना, भूमी आपल्याला सोडून गेली, मागे सोडून गेली ना, तशीच आता पण परत ती आपल्याला सोडून गेली. तिला आठवतच नाही आहे, किती काही केलं तरी तिला आठवण्याचा काहीच होत नाही आहे परिणाम. मला काय करायचं कळत नाही. भूमी मात्र वरती बघते तेव्हा आकाश तिला दिसत नाही, मात्र तिची नजर तिथे अचूकच गेलेली असते आणि ह्याच्यामुळे आता आकाशला ही बरं वाटलेलं असतं. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की घरी आल्यानंतर भानुशाली वकिलांना आता भूमी म्हणत असते की ते आकाश महाजनने आमचं घर आहे त्याच्यावर जप्ती आणलेली आहे आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे की त्याने न सांगता या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, या सगळ्या केसमध्ये तुम्ही आमची मदत कराल का सर, असं ती त्याला विचारते आणि त्याच वेळेला त्यालाही टेन्शन येतं. नंतर मग आता पुढे पौर्णिमाला तिथे सोडून निलांबरी ही भानुशालीजवळ येते आणि म्हणते की तुम्ही आमची केस घ्यायला मदत करताय, पण मला सांगा तुम्ही खरंच आमचे जावई होणार का? आता हे ऐकल्यावरती तो बघतच बसतो. त्यानंतर आकाश हा आजीला म्हणत असतो की जे व्हायचं नव्हतं तेच झालं शेवटी. त्या जमिनीचं सगळं भूमीला अगोदरच कळलेलं आहे, आता हे सगळं तिला कसं कळलं काय माहिती, असं तो म्हणतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.